नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर cidco लॉटरीबद्दल एक मोठी अपडेट आहे, ती म्हणजे सिडकोच्या घरासाठी अधिवास प्रमाणपत्र हे अनिवार्य आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. राजकीय पक्ष आणि रहिवाशांच्या गदारोळनंतर सिडकोने एक स्पष्टीकरण जारी केले असून आपल्या गृहनिर्माण योजनेतील अर्जदारांना अधिवास प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. हे स्पष्टीकरण सिडकोच्या पुस्तिकेतील टायपिंगमुळे उद्भवलेल्या विवादाच्या उत्तरार्ध आले आहे, ज्यात चुकीचे नमूद केले आहे की LIG general श्रेणीतील अर्जदारांना अधिवास प्रमाणपत्रे सादर करण्याची आवश्यकता नाही. dronagiri आणि taloja नोड्समध्ये 3322 सदनिका ऑफर करणाऱ्या सिडकोच्या मास हाऊसिंग स्कीमच्या जाहिरातीनंतर वाद निर्माण झाला, जेव्हा पुस्तिकेत cidco गृहनिर्माण योजनांसाठी अधिवास प्रमाणपत्रे आवश्यक असल्याच्या प्रस्थापित निकषाच्या विरोधात गोंधळ निर्माण झाला. अधिवास प्रमाणपत्रे अर्जदाराच्या महाराष्ट्रातील किमान 15 वर्षाच्या वास्तव्याचा पुरावा म्हणून काम करतात, ज्यामुळे ते सिडकोच्या गृहनिर्माण योजनेतील सदनिकेसाठी पात्र ठरतात. पत्रकार परिषदेत हा मुद्दा उपस्थित करताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे navimumbai प्रमुख गजानन काळे म्हणाले, असे प्रकार पहिल्यांदाच घडले आहे. याचा अर्थ आता कोणीही इथे येऊन नवी मुंबई ताब्यात घेऊ शकतो. त्यावर पहिला हक्क मराठी माणसांचा आणि मातीच्या सुपुत्रांचा आहे. त्यांना बाजूला करण्याचा हा प्रयत्न आहे. या गोंधळाला सिडकोने उत्तर देताना स्पष्ट केले की त्यांच्या धोरणात कोणताही बदल झालेला नाही आणि अधिवासाची आवश्यकता वगळणे हे अनावधानाने होते. जनसंपर्क अधिकारी प्रिया रतांबे यांनी सांगितले की EWS, LIG सामान्य श्रेणीतील अर्जदारांनी cidco मास हाऊसिंग स्कीम अंतर्गत सदनिकांसाठी जानेवारी 2024मध्ये अर्ज करताना ते महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असल्याची पुष्टी करणारे अधिवास प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. त्यांनी स्पष्ट केले की सिडकोच्या संकेतस्थळावर प्रकाशित केलेल्या या गृहनिर्माण योजनेच्या योजना पुस्तिकेत LIG general श्रेणीतील अर्जदारांना अधिवास प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही असे अजाणतेपणे नमूद केले आहे. तसेच त्यांनी निदर्शनास आणून दिले, जरी EWS आणि सामान्य श्रेणीतील अर्जदारांनी अधिवास प्रमाणपत्र सादर करण्याबाबत पृष्ठ 6 पॉईंट क्रमांक 3A मधील दुसरा वरील पुस्तिकेत एक अनावधानाने चूक झाली असली तरी पृष्ठ क्रमांकावरील त्याच पुस्तिकेत ती योग्यरित्या नमूद करण्यात आली आहे.
19 बिंदू क्रमांक 6.2 यावर. रतांबे पुढे म्हणाल्या की सिडकोने आजपर्यंत विविध गृहनिर्माण योजना राबविल्या आहेत. या सर्व योजनांमध्ये EWS, LIG सामान्य श्रेणीसाठी महाराष्ट्रात किमान 15 वर्षाच्या वास्तव्यासाठी अधिवास प्रमाणपत्र सादर करण्याची अट लागू करण्यात आली आहे. त्यांनी शेवटी सांगितले की cidco बोर्डाच्या निर्णयानुसार सध्याच्या योजनेत तेच आहे आणि त्यामुळे सर्व अर्जदारांनी घरांसाठी अर्ज करताना ते सादर करणे आवश्यक आहे. आणि सिडकोतर्फे एक प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे, ज्यात नमूद केलेलं आहे की cidco महागृहनिर्माण योजना जानेवारी 2024मधील अर्जदारांना अधिवास प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.